वैद्यकशास्त्राची प्रॅक्टिस करण्यास परवानगी दिल्यानंतर इंडियन मेडिकल असोसिएशननं आक्रमक पवित्रा घेतलाय. विरोध म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशन आणि संलग्न वैद्यकीय संघटनांनी आज सकाळी आठ पासून उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत म्हणजे चोवीस तास वैद्यकीय सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये राज्यातील सर्व खासगी रुग्णालयातील ओपीडी, शस्त्रक्रिया व इतर रुग्ण तपासणी सेवा बंद राहतील, तर आकस्मिक सेवा यातून वगळण्यात आलेल्या आहेत. यामुळे रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागेल. दरम्यान सरकारनं हा निर्णय त्वरित मागे घेतला नाही तर mumbai इथे long march काढण्याचा इशाराही देण्यात आला आहे. दरम्यान याच संदर्भात जे जे रुग्णालयातील आंदोलनाचा आढावा घेत डॉक्टरांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
मी सध्याला आहे जे जे रुग्णालयामध्ये आणि जे जे रुग्णालयामधल्या सगळ्या डॉक्टरांनी देखील आज आंदोलन पुकारलं आहे. आपल्यासोबत काही डॉक्टर प्रतिनिधी आहेत, आपण त्यांच्याशी इथं बातचीत करूया. काय नेमक्या मागण्या असणार आहेत तुमच्या?
ॲक्च्युली आमचा मुद्दा हा आहे की जे काही B H M S doctors आहेत ज्यांना C C M P courses करून, म्हणजे सगळे बी एम एस डॉक्टर नाही, त्यांना C C M P courses करून जे म्हणजे सी सी एम पीचा फुल फॉर्मच इथं सांगणं गरजेचं आहे की सर्टिफिकेट कोर्सेस इन फार्मॅकोलॉजी. तर हे सर्टिफिकेट कोर्सेस केल्यानंतर त्यांना allopathy च्या ज्या दवाई आहे ते प्रिस्क्राईब करण्याचं परमिशन, परवानगी मिळते. आता ही परवानगी मिळाली ते ठीक, तुम्ही कोर्सेस करा, शिकण्यासाठी कोणाचाच इथं विरोध नाही आहे किंवा कुठल्या पॅथीला सुद्धा काही विरोध नाही आहे, परंतु हे कोर्सेस करून त्यांना एक दुसऱ्या पॅथीमध्ये रजिस्टर करून घेणं हे कितीपत योग्य आहे? म्हणजे एक maharashtra council of home होमिओपॅथी जी आहे ती त्यांची वेगळी काउन्सिल आहे आणि इकडे दुसरी काउन्सिल जी आहे ती maharashtra medical council आहे जी की डेडिकेटेड फॉर allopathy आहे ओनली. तर आता अशा परिस्थितीमध्ये एक पॅथीमध्ये एक डॉक्टर रजिस्टर असताना सुद्धा त्याला दुसऱ्या पॅथीमध्ये का रजिस्टर करावं? आता आम्ही allopathy डॉक्टर आहे, आम्ही सुद्धा चार दिवसांनी हे म्हणू की आम्हाला दुसऱ्या पॅथीमध्ये रजिस्टर करून घ्यावं, हे कितीपत योग्य आहे?
हा पूर्णपणे सखोल अभ्यास न करता इन्क्लूड केलेला कोर्स आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की त्यांना एम सी एचमध्ये ऑलरेडी रजिस्ट्रेशन असताना नव्याने एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन हवं आहे, तर याच्या पाठीमागं खरंच पेशंटची केअर त्याच्या पाठीमागं कारण आहे की याच्या पाठीमागं वेगळं काही राजकीय कारण किंवा काही वेगळं त्यांना काही त्यातून हवं आहे, ह्या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच सर, आपण बघू शकतोय की सगळे डॉक्टर्स हे आपल्याला black ribbon देखील बांधताना पाहायला मिळतात. कुठेतरी या सगळ्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी हे सगळे डॉक्टर्स आपल्याला रस्त्यावर उतरल्याचं दिसतं आणि एकूणच आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. एकूण आज जर का निर्णय नाही झाला तर यापुढे देखील आक्रमक पवित्रा घेऊ अशा प्रकारची भूमिका देखील सगळ्याच राज्यभरातल्या डॉक्टरकडनं घेण्यात येत आहे. कॅमेरामॅन.
आणि यानंतर बातमी आहे एका भाजप नेत्याच्या दिवट्या पोराच्या कारनाम्यांची. हा कारनामा बघाल तर तुम्हीही चक्रावून जाल. मध्य प्रदेशातले भाजप नेते महेश सोनी.